शिक्षण विभाग पंचायत समिती पारोळातर्फे ग्रंथ प्रदर्शन मेळावा संपन्न. पारोळा पंचायत समिती शिक्षण विभाग यांच्यामार्फत महाराष्ट्र शासन आयोजित ग्रंथ व पुस्तक प्रदर्शन श्री बालाजी विद्या प्रबोधिनी शैक्षणिक संकुलात मोठ्या उत्साहाच्या वातावरणात संपन्न झाले. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून पंचायत समितीचे गटविकास अधिकारी श्री ST More, तर कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून बालाजी शैक्षणिक संकुलाचे संस्थापक अध्यक्ष श्री UH Crorepati sir हे होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला श्री बालाजी व सरस्वती मातेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर कार्यक्रमाचे प्रास्ताविक बालाजी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक हेमंत कुमार पाटील यांनी मांडले, तर पारोळा पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी श्री विश्वास हरी पाटील यांनी ग्रंथ प्रदर्शनाबाबत माहिती दिली. गटविकास अधिकारी श्री ST More यांनी ग्रंथ व पुस्तके जीवनात किती महत्वाची असतात याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. तर अध्यक्षीय भाषणात श्री UH Crorepati sir यांनी ग्रंथ व पुस्तके माणसाला अजरामर ठेवतात. मनुष्य संपतो, परंतु त्यांनी लिहिलेले विचार हे वर्षानुवर्ष त्यांना जिवंत ठेवत असतात. त्यामुळे जीवनात पुस्तके व ग्रंथ त्यांचे वाचन झालेच पाहिजे. ह्या उपक्रमास तालुक्यातील 42 शाळांनी ग्रंथ व पुस्तक प्रदर्शनात सहभाग नोंदवला. सदर कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून गटविकास अधिकारी ST More, गट शिक्षण अधिकारी विश्वास पाटील, संस्थेचे सचिव डॉक्टर सचिन बडगुजर, विद्यालयाचे प्राचार्य विजय बडगुजर, हेमंत कुमार पाटील, कुमारी स्वाती बलखंडे, केंद्रप्रमुख संजय पाटील, सिद्धार्थ सरदार, निलेश पाटील, अनिल पाटील, प्रदीप राजपूत व करुणा देवकर तसेच ज्ञानेश्वर मराठे उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वैशाली साळुंखे व नितीन बडगुजर सर यांनी केले. तर कार्यक्रम यशस्वीतेसाठी गटसाधन केंद्राचे सर्व कर्मचारी व बालाजी शैक्षणिक संकुलातील सर्व कर्मचारी यांचे योगदान लाभले. या कार्यक्रमाचे आभार विद्यालयाचे प्राचार्य श्री विजय बडगुजर सर यांनी केले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.